आद्या काय झालं तुला? तू मारलं काय आद्या? लात. आद्या, आद्या काय झालं पिलूला? टोक टोक बघ बघ कशी करते. आद्या चहा बिस्किट खाल्लं का? चहा बिशी खाल्लं? खाल्लं का चहा बिस्किट? अरे बापले. अरे तिला बंदूक दे ना बाळा, बंदूक कुठे टाकली?
खाल्ली.
आद्या बंदूक कुठे? आद्या बंदूक.
खाल्ली.
तुझं काय चाललंय? लाता देतेस होय? आ काय चाललंय? आ आद्या, आद्या तिला मार ग, तुला त्रास देते ना? तुला त्रास देते ना? त्रास देते ना पिलू? अगो माझी छोना. Happy birthday to you. टाळ वाजवा, टाळ वाजवा. Happy birthday to you Aaradhya. गाणं बोलते, गाणं बोलते. ए माकलू, माकलू, आरू कुठे? <laughs> आयो कशी हसते. हसायला येते, हसायला येते, येते हसायला छान छान. भाऊ नाही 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 नाही. अशा रे इकडे म्हणा, सारखी मध्ये मध्ये येते माझ्या.
सुसू केली.
आ करू दे, करू दे. ती छोटीच असते म्हणा, मी छोटीच असते, तुझ्यासारखी मोठी नसते म्हणा. बावडी, बावडी कुठे? बावडी, बावडी कुठे? बावडी. एवढा नाचतंय कश, नाचतंय कश. बावडी कुठे? बावडी.
मम्मा सुसू आले.
जा ना मग करायला, जा कर, जा जा कर जा.
सुसू आले. सुसू आले. सुसू आले.
कळत नाही का तुला?
सुसू आले.
बनवायचाय आद्या, भाता बनवायचं का खायला? ए माकडू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, <laughs> happy birthday to you. Birthday कोणाचा आहे आद्या? तुझा बर्थडे आहे का? ए बा, बर्थडे आहे का तुझा? अगाव कोण आहे? सगळे हाताची बोटे खाल्ली आहेत का? बोटे खाल्ली का सगळे? आ जरा बंदूक डुशूम अडुशूम अडुशूम अडुशूम. बघू. हा, छान. काय बाळाचं काजळ कसं लावतात रे दोघी जणी? आ होय.
कसे करायचे?
अं, छान केलंय. आता चला बास करा.
तुला.
नको, बास झालं. तू लावलंय ना. नको, बाळाचं नासू तिखट बनेल काजळ इकडं.
थोडस.
काजळ तिखट बनेल.
कसं तिखट?
म्हणजे तुम्ही कसले पण बोट त्यात घालून काजळ तिखट बनतं. मग बाळाला घातलं की बाळाचं काजळ मग बाळाच्या डोळ्याच्या आगाक होते.
पण कसं तिखट? कसं तिखट?
तू पुढचंच बोलशील ना. बास झालं, डो हात काळे करू नका. बास दे, ठेव, चल. बास ना रे, ऐकत जा ना. ए, लय वैताग देतात पोरे, काय करायचं?
नाही बसल्या तुम घालो.
हा, तू लाव काजळ, घे चांगलं. मला म्हण नाही बसलं. काय असं करायचं असतंय येड्यागत?
हेच टिफिन, हेच टिफिन.
हम्म. हम्म. पिलू म्हणते मी छान दिसते का?
Spiderman,
तर पिलू खूप छान दिसते है ना गोंडस?
स्पायडरमॅन, स्पायडरमॅन, हेच टिफिन, हेच टिफिन, स्पायडरमॅन.
हा. अड्या, कशी नटलीस? कोणतं बाळ बनले तू? छोटं बाळ म्हणले का मोठं बाळ बनले?
पाय छोटे बाय.
होय, अरे बापरे.
स्पायडरमॅन, स्पायडरमॅन, स्पाय
इथे एक टीका लावलाय का बाजूला? इथे एक टीका लावलाय का इकडं? आणि इकडे एक लावलाय का? असं कोण नटतं? कोणतं बाळ नटतं?
बेबी.
मग तू बेबीचं कसं काय नटलीस? बेबीचं बघितलं का? कधी बघितलं?
आता.
बेबी अशी नटते का? हम्म, छान छान. पुस नको. कोणागत दिसते तू आता?
बेबी सारखी.
होय. हम्म.
स्पायडरमॅन, हेच टिफिन, स्पायडरमॅन, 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 हेच टिफिन, हेच टिफिन. Spiderman, bye Spiderman, bye Spiderman, bye Spiderman.
अरे वा, मस्त मेकअप केलाय, छान छान. बाळ बनलीस का तू आज छोट? होय. कोणाचं पाहिजे असं नटलेलं?
बेबी.
हम्म.
<laughs>